बहिणी, माझी लाडकी बहीण.
माझी माझी लाडकी बहीण.
माझी पण.
अं,
यंदा पण
यंदा पण
पण आम्हालाच मत
आम्हालाच मत द्यायचा.
आम्हालाच मत द्यायचा.
द्यायचा हा. हे लवकर बटन दाब, लवकर बटन दाब, गुजरातची गाडी पकडायची आहे. हा
अगं विचार करू नकोस, तुमच्या स्वाभिमानावर वार करायचा आहे.
हा
हम्म दीड हजार देऊन पंधरा हजार वसूल करायचे.
चुप! तुमचं लबाडीचं सरकार नकोय आम्हाला परत. आम्हाला आमच्या हक्काचं सरकार हवंय.
हा. अरे कुणी वाजवली?
आम्ही तुतारी पण आणि तुमच्या सरकारची पण.
संपूर्ण महाराष्ट्राला प्रेरणा ज्यांची, वेळ आली त्यांच्या विजयाची, साथ तुतारी वाजवणाऱ्या माणसाची, लढाई महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची.
वरचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघितला असाल मित्रांनो. तुमचं लबाडीचं सरकार नकोय आता आम्हाला. तर मित्रांनो, आता परिवर्तनाची गरज आहे. वरच्या व्हिडिओ क्लिपमध्ये तुम्ही नक्कीच बघितला असाल, एका व्यक्तीने सांगितलेलंच आहे व्हिडिओमध्ये बोलताना, पंधराशे रुपये देऊन पंधरा हजार रुपये वसूल करणार आता. मित्रांनो, असं होऊ शकतं आणि होत आहे सुद्धा, कारण सोन्या चांदीचे भाव वाढलेले आहेत, कांदे, टमाटे, लसूण या सगळ्यांचा भाव वाढलेला आहे, पण शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव तर अजून मिळालेला नाही. तर मित्रांनो, हा आहे आजचा आपला नवीन विषय की लाडकी बहीण योजना आली तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये भरपूर काही परिवर्तन होत आहे आणि इथून पुढे सुद्धा होऊ शकतं. आणखी एक जाहिरात गाजत आहे मित्रांनो बऱ्याच दिवसापासून, ती पण तुम्ही ऐकली असणार. वरच्या व्हिडिओमध्ये पण ती जाहिरात आहे. व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत नक्कीच बघितला असणार. हा, तर व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, जेणेकरून अपलोड होणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल मित्रांनो. आणि खाली कमेंट करत चला. तुम्हाला लिहिता येत नसेल तर माझ्याकडून कोर्स करा, मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये कमेंट कशी लिहायची हे सुद्धा मी तुम्हाला शिकवेन मित्रांनो. असेल लिहिता येत तर नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा. आणि हो, आता प्रचार थांबलेला आहे मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुम्ही प्रचार प्रसारामध्ये व्यस्त होते असं तरी मला वाटतं. आता आराम करा, आज आणि उद्या निवांतपणे झोप घ्या, कारण परवाला आपल्याला जायचं आहे. लोकशाहीने दिलेला जो अधिकार आहे तो हक्क बजावण्याकरिता आपल्याला जायचं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि आपण पाहत आहात Raju Pawar official YouTube channel. तर व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो. दोन हजार चौदा पूर्वी बी जे पी सरकार येण्याच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये महागाई खूप कमी होती आणि या गेल्या दहा वर्षामध्ये महागाई आणि बेरोजगारी भरपूर वाढलेली आहे. किमान महाराष्ट्रामध्ये तरी बी जे पी सरकार येण्यापूर्वी त्यांचा प्रचार झाला, म्हणजे दोन हजार चौदा पूर्वी त्यांनी प्रचारामध्ये सांगितलं होतं की बाहेर देशामध्ये जेवढा काळा बाजार आहे तो सगळा ब्लॅक पैसा जो आहे, ब्लॅक मनी, ते भारतात आणले जाईल आणि प्रत्येक व्यक्तीच्या अकाउंटवर पंधरा लाख रुपये जमा केले जातील. हे आश्वासन आपल्या भारताचे लोकप्रिय नेते नरेंद्र मोदीजी सरांनी लोकांना आश्वासन दिलं होतं. पण तुम्ही आणि तुम्ही कधी सरडा बघितलाय का? सरडा इथे काय त्याचा रोल आहे ते सांगतो. सरडा म्हणजे हिंदीमध्ये त्याला आपण गिरगिट बोलतो ना. सरकारमध्ये काम करणारे लोक आणि सरडा या दोन्ही लोकांचा स्वभाव एकसारखाच आहे. आणि त्यामध्ये तिसरा एक ॲड करा, विंचू. हे जे आहेत हे तिन्ही एकसारखेच असतात स्वभावाने. ते कसं स्पष्ट करतो ऐकून घ्या. विंचू जर आपल्या आजूबाजूला म्हणजे अवतीभोवती जर फिरत असेल तो कधी डंक आपल्याला मारेल याचा अंदाज आपल्याला लागत नाही. आणि सरडा आणि नेते यांचा कधीही विश्वास ठेवू नका. हे कधी रंग बदलतील याचा कुणालाही अंदाज येत नाही. सरडा आणि नेते असे आहेत, वेळ पडेल तेव्हा हे रंग बदलतात. आणि नेत्यांचं कामच आहे ना आश्वासन देणं. तर या लोकांच्या आश्वासनावर जाऊ नका. आपल्या डोक्याने, स्वतःच्या डोक्याचा वापर करून येत्या निवडणुकीमध्ये सहभाग घ्यायचा आहे. हे लोक बोलतात, काय बोलतात? सात तुतारी वाजवणाऱ्या माणसाची लढाई महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याची. इथे महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याची ही गोष्ट नाही, इथे फक्त गोष्ट केली जाते निवडणुकीमध्ये आम्हाला निवडून द्या. शिंदे साहेब बोलत होते की आमची सरकार निवडून आल्याच्या नंतर आम्ही दीडशे दोन, दोनशे अडीच, अडीचशे तीन करू. काँग्रेस सरळ सरळ बोलत आहे की आमची सरकार आले शंभर दिवसाच्या आत तीन लाखाचं लाईट बिल माफ होईल.
शेतकऱ्यांना योग्य तो भाव दिला जाईल, दिला जाईल ना, आम्ही देतो असं नाही बोलत ते लोक, दिला जाईल. आणि बेरोजगार सुशिक्षित तरुणांना रोजगार मिळेल. होय मित्रांनो. आणि अडीच लाख लोकांना जॉब मिळेल आणि पाच वर्षामध्ये म्हणजे एका वर्षात अडीच लाख तर पाच वर्षामध्ये साडेबारा लाख. कसं शक्य होऊ शकतं हे मित्रांनो? महिन्याला सॉरी एका वर्षाला अडीच लाख. इथे मी तुम्हाला एक नवीन गोष्ट आता तुम्हाला सांगतो. आता जे काही वॅकन्सी निघतात दहावी बारावी ग्रॅज्युएशन लेवलवर, इथे पोस्ट किती निघले जातात एका वर्षामध्ये? वी पंचवीस तीस हजार पोस्ट, त्यामध्ये भरती केले जातात सहा ते आठ हजार पोस्ट. उरलेल्या उर्वरित चौदा हजार पोस्ट ज्या आहेत ते टप्प्याटप्प्याने हे लोक जाहिरात काढत असतात. आणि जर दोन हजार पोस्ट हे लोक काढत असतात, सरकार वॅकन्सी काढत असते, दोन हजार पोस्ट तिथे दहा लाख आठ लाख पंधरा लाख असे विद्यार्थी फॉर्म अप्लाय करतात. मग त्या दोन हजारपैकी जास्तीत जास्त हजार ते बाराशेच पोस्ट भरती केली जाते आणि एका विद्यार्थ्याला चारशे ते पाचशे रुपये फी आकारली जाते. मग मला सांगा, पंधरा लाख विद्यार्थ्यांनी जर फॉर्म भरला, पाचशे रुपयाने जर तुम्ही काउंट केलं तर किती पैसा होतो? मग एवढा पैसा शासनाकडे आहे, मग तो शासन योग्य त्या ठिकाणी पैसा का वापरत नाही? मग रिकाम्या जागी पैसा वापरण्याऐवजी तोच पैसा शेतकऱ्यांना उपयुक्त दरामध्ये बी बियाणे खत का उपलब्ध करून देत नाही? पंधराशे रुपये महिलांना दिलं जातं जातात. जर तेल घ्यायला गेलो तर बावीसशे तेवीसशे रुपयाला एक डब्बा मिळत असतो मोठा. तीनशे वीस रुपये लसूण आहे, पन्नास रुपये कांद्याचा भाव आहे. मग मला सांगा, जर तेल लसूण कांद्यामध्ये जर घरामध्ये अडीच ते तीन हजार रुपये खर्च होत असेल, मग या पंधराशे रुपयाला करायचं तरी काय? हा सगळा वोट बँकचा नवीन खेळ खेळला जात आहे, हे तुम्हाला समजत नाही.
कधी सुधारणार? मतदानाप्रती सतर्क राहा, जागरूक राहा. कुणाला निवडून द्यायचं आहे, कुणाला निवडून द्यायचं नाही हे कुठल्या नेत्यावर किंवा एखाद्याच्या सांगण्यावरून हे काम न करता स्वतःचं डोकं वापरून जर तुम्ही हे काम केलं तर कारण यामध्ये आपलाच फायदा आहे. हे लोक पैसा आता ओततात प्रचार प्रसारामध्ये, करोडो कोट्यावधी रुपये खर्च केला जातो. मग हाच खर्च केलेला पैसा वसूल करण्याकरिता प्रत्येक वस्तू वस्तूंवर टॅक्स आकारलं जातं. म्हणजे जनतेला जो दिला गेला पैसा तोच पैसा दहा ते पंधरा पट्टीने जनतेकडून वसूल केलं जातं. आणि याला आपण काय बोलतो? आपलं सरकार, माझं सरकार. नेते कधी स्वतःचेच नसतात. कुठलाही नेता एका नेत्याचा कधीही होऊ शकत नाही, तो मग तो सामान्य जनतेचा तरी कसा होऊ शकतो? विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे. तरुणांनो, जागे व्हा. आता फक्त उद्याचा दिवस राहिलेला आहे. परवा दिवशी तर वोट वोटिंग होईल ना, मग तेवीस तारखेला मतमोजणी होईल. जे हरलेत ते नाराज राहणार, जे जिंकलेत दारू पार्टी आहे ना, ड्रग्स पार्टी, सॉरी ड्रग्स नाही रे, दारू, चिकन, मटन, सिगारेट, जुगार अशा पद्धतीने मग पार्टी सेलिब्रेट केली जाते. मग हेच लोक उद्या निवडणूक झाल्यानंतर करतात काय? हारलेल्या पार्टीला जिंकलेली पार्टी इन्व्हाइट करते. कशासाठी? Candle light dinner. मग हेच लोक एकत्र एका टेबलवर बसून जेवणार आणि आपण मात्र असं न करता फुकटाचं राजकारणामध्येच आपण डोकं घालतो आणि आपण स्वतःचंच नुकसान करून घेत आहोत. मित्रांनो, आता वेळ आहे उठण्याची, जागे होण्याची, सुधारण्याची, विचार करण्याची. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला शेअर करा, इतर लोकांपर्यंत व्हिडिओ पाठवा, जेणेकरून समाजामध्ये जागरूकता निर्माण झाली पाहिजे. आणि हो, जाता जाता चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. असेच व्हिडिओ दररोज या चॅनलवर अपलोड होत असतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.